तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर काय माहिती आहे का, आज आज काय नाही, निवांत होतो. आज काय गणपती पण बसवायचं झाले कॅन्सल. आता गावात आज आणि आज आणि वारले, काल परवा दिवशी आणि आज माती होती त्यांचं, आज आणि वारलं. आणि नशीबच नाही गणपती बसवायचं हो, म्हणून गणपती तर बसवायचं कॅन्सल झालंय. तर बघा, सकाळचे वाजले सव्वा नऊ वाजलेत. सव्वा नऊ वाजता ब्लॉग मी शूट करत आहे. मोटोरोलाचा मोबाईल आहे, ह्या मोबाईलमध्ये शूट करत आहे. तर बघा, आज काय गणपती तर कॅन्सल झाले. आता आपल्याला काय नवीन कंटेंट हुडकायला पाहिजे. हे बघा, इथं जेवायला लागलो मी. इथं हुलग्याची आमटी आणि उसळ, हुलग्याची चपाती. पहिला घेऊया जेवून, आपण नंतर जेवल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो बघा, आम्ही गेलतो बघा रथामध्ये, तिथं ढोल ताशे बिशे सगळं पाक आणलेलं. तासगाव रथोत्सव म्हणल्यावर सगळ्यात जोरात नियोजन असते. गर्दी तर फुलच असते, कारण रथ ओढत्यात माणसं स्वतः हातानं पुढेपर्यंत नेत्यात, तिकडं विसर्जन ती गणपती करून आणत्या तिकडं माघारी. गेलतो आम्ही रथोत्सवमध्ये, तिथलं पण तुम्ही व्हिडिओ मी क्लिप दावतोच तुम्हाला. तिथं खूप मजा येणार आहे. ढोल ताशाचं पथक दोन तीन चार पथक होते, असे पथकाची लाईन उभी ढोल वाजवत होते सगळे मस्तपैकी. ते बघून घ्या, खूप मजेशीर झाला व्हिडिओ. इथलं होतं बघा ढोलचं पथक ते. आणि एवढं पब्लिक आहे का तुम्ही आलतं, तुम्ही बघितलं म्हणजे एवढं रथोत्सवला पब्लिक कुठून येतंय तेव्हा. थांबा, धावतो तुम्हाला पब्लिक. बघा तिथं रथ आहे बघा, आणि इथनं पाक पुढंपर्यंत तिकडं एवढं मोठं पब्लिक पहिलाच बघितलं. ही रोहित दादा आणि आमच्या इथले विशाल दादा, ती खासदार आणि आमदार इथे यायला लागलेली बघा. मस्तपैकी सगळी टॉपचे नियोजन लावलेलं त्यांनी, यायला लागलेली पुढं पुढं रथाकडे चाललेली. मी धावतो मला तुम्हाला पब्लिक. ही बघा पब्लिक कसं आहे पब्लिक.
नाही म्हणजे भूमी.
मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल खरं, हा रथोत्सव होता ना दोनशे शेहेचाळीस वा तासगावमधला रथोत्सव दोनशे शेहेचाळीसावा चाललेली ऐतिहासिक प्रथा आहे ही. तासगावमध्ये प्रत्येक दरवर्षीला रथ इथनं नेतात पुढं पुढं मागणं पब्लिक मुलं सगळे आनंद सगळी वयाचे एकोणतीस चाळीस पन्नास गावची माणसं सगळी तिथे येतात. गावात गावात.